2 महिन्यापासून चर्चेत असलेला बहुचर्चित chhaava चित्रपट अखेर 14 फेब्रुवारीला प्रदर्शित झाला. बॉलिवूड अभिनेता विकी कौशल आणि रश्मिका मंदानाची प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळत आहे. एकीकडे छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत विकी कौशलच्या उत्कृष्ट उत्कृष्ट अभिनयाने कौतुक केले जात आहे, तर दुसरीकडे चित्रपटाच्या पटकथेवर आणि गतीवर काही टीका देखील दिसून आल्या आहेत. विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ज्या तीव्रतेने साकारली आहे ती कौतुकास्पद आहे. त्याचे एक्सप्रेशन, संवाद आणि ॲक्शन सिक्वेन्स खूप प्रभावी आहे. विकीने मराठा साम्राज्याच्या शूर योद्ध्याच्या भूमिकेत स्वतःला पूर्णपणे जुळवून घेतले आहे, ज्यामुळे प्रेक्षक त्याच्या अभिनयाचे कौतुक करत आहे. chhaava या चित्रपटाच्या रिव्ह्यूबाबत सोशल मीडियावर प्रेक्षकांचे वेगवेगळे मतप्रवाह समोर आले आहेत. काहींनी याला सिनेमॅटिक मास्टरपीस म्हटले, तर काहींनी त्याच्या पटकथेत ऊर्जेचा अभाव असल्याचे म्हटले. एका वापरकर्त्याने लिहिले आहे, छावाची पटकथा कमकुवत आहे, त्यात ती ऊर्जा आणि उत्साह नाही जो तो आणखी चांगला बनवू शकला असता. काही भाग कंटाळवाणे आणि कंटाळवाणे वाटतात. त्याचवेळी दुसऱ्या एका वापरकर्त्याने त्याचे कौतुक देखील केले आहे. मराठा राजा छत्रपती संभाजी महाराजांची ही कहाणी हृदयस्पर्शी आहे. चित्रपटात उत्तम दृश्य आणि दमदार अभिनय आहे. चित्रपटाचे चित्तथरारक दृश्य आणि भव्य सेट डिझाईनमुळे तो मोठ्या पडद्यावर पाहण्यासारखा आहे. chhaava review या युद्धाचे दृश्य अतिशय तपशीलवार चित्रित केली आहे, ज्यामुळे प्रेक्षकांना ऐतिहासिक घटनांची खोली अनुभवता येते. तथापि काही प्रेक्षकांचे म्हणणे आहे की चित्रपटाचा रन टाईम खूप मोठा आहे आणि काही भाग अनावश्यक ओढले गेले आहेत, ज्यामुळे चित्रपटाची गती मंदावते. आशयामुळेही वादात सापडला होता. chhaava review या एका विशिष्ट दृश्यात विकी कौशल आणि रश्मिका मंदाना लेझिम नृत्य करताना दिसले, ज्यामुळे सोशल मीडियावर वाद निर्माण झाला. काही लोकांनी या दृश्यावर आक्षेपसुद्धा घेतला होता, ज्यामुळे वाद वाढला. यानंतर चित्रपट निर्मात्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यांच्या सूचनेनुसार चित्रपटातून हे दृश्य काढून टाकण्यात आले आहे. तर chhaava चित्रपटाची एक महिन्यापासून खूप क्रेज होती लोकांमध्ये की कधी चित्रपट येईल. आता 14 फेब्रुवारीला हा चित्रपट फायनली रिलीज झाला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या सिनेमा थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमाचा आनंद घेऊ शकता. आणि जर तुम्ही बघितला असेल हा सिनेमा पहिल्याच दिवशी फर्स्ट डे फर्स्ट शो, तर आपल्याला आपल्या कॉमेंटमध्ये ते पण सांगा.